महालक्ष्मीला कुठे बसायचं कळतंय, कमळावर बसून लक्ष्मी आपल्या घरात येणार - मंत्री पंकजाताई मुंडे. महालक्ष्मीला कुठे बसायचं हे कळतंय, महालक्ष्मी कमळावर बसलेली आहे, त्यामुळे कमळावर बसून लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे, असं विधान पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी केलं आहे. त्या SANGLI च्या जतमध्ये भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये बोलत होत्या. त्या सभेला भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह जत नगर परिषदेतील उमेदवार आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि दिलेलं वचन पाळण्याची आमची परंपरा देखील कायम आहे. म्हणून येणाऱ्या 2 तारखेला, आता तर उद्याच आहे, तर आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, 10 वाजेपर्यंत प्रचारच आहे आणि त्याच्यानंतर उद्या सकाळी मतदान आहे. डॉक्टरांनी सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं सकाळी उठून स्वच्छ आंघोळ करा. तुमचं काय म्हणणं आहे, स्वच्छ आंघोळ करत नाहीत का? रोजच स्वच्छ आंघोळ करतात ते. त्यांचं म्हणणं आहे, स्वच्छ मनाने या. स्वच्छ मनाने आल्यावर डोळे बंद करा, बरं देवा आंघोळ करा, देवाला हात जोडा. देवात एक मूर्ती असेल ना महालक्ष्मीची, कशावर बसली आहे? कशावर बसली? आता महालक्ष्मीला कळायचं की कुठं बसायचं, बरोबर आहे? महालक्ष्मी कमळावर बसली आहे की नाही? मग कमळावर बसून लक्ष्मी आपल्या घरात येईल का नाही? मग आपण काय करायचंय? काय करायचंय? कोणतं बटन दाबायचं? कोणतं बटन दाबायचं? कोणतं बटन दाबायचं? काय बघायचं तुम्ही? निवडून आले, निवडून आले ना आता, पुन्हा मला विसरू नका. त्यांनी मला एक मागणी केलेली आहे गोपीचंद पडळकरांनी. आता कसं गरिबी पाहिलेली आहे, गरिबांसाठी काम केलेलं आहे, मग त्यांनी मला पशुसंवर्धन मधले मागण्या केल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी मला इथल्या गंधर्व नदीच्या पुनर्जीवनाची सुद्धा मागणी केली. फार मोठं काम. आता एक देवेंद्रजी फडणवीस आमच्या बीडच्या
Bureau report, SBN Marathi.